akole तालुक्यामध्ये राजकीय सभा असतील किंवा नेते पुढाऱ्यांचे वाढदिवस असतील, यासाठी जे फ्लेक्स लावण्यात येतात रोडच्या कडेला, त्याला नगरपंचायत कशाच्या बेसवर परवानगी देते का? त्याच्यामुळे वाहतुकीला अडथळे होणार नाही, ॲक्सिडेंट होणार नाही, अपघात होणार नाही किंवा जे लोक गोरगरीब लोक रोडच्या कडेला व्यवसाय करतात, टपरीवाले असतील, हातगाडीवाले असतील किंवा बाजारखोर असतील, या लोकांना त्याच्यापासून अडथळा होणार नाही याची काळजी घेऊन हे लोक यांना परवानगी देतात का? बरं, ज्या अर्थी परवानगी देतात त्या अर्थी यांचे चलन फाडलं जातं आहे का, याबद्दल मला साशंकता आहे. कारण गेले 3-4 महिने झाले बघतोय, akole तालुक्यामध्ये मोठमोठ्या कमानी उभ्या करण्यात येत आहे. नवलेवाडी फाट्यापासून तर शेकेवाडीपर्यंत मोठमोठ्या कमानी उभ्या आहेत. या लोकांना रीतशीर भाडं कशा प्रकारे लागायला जातं? सर्वसामान्य लोक जर एखादा दहाव्याचा वर्षश्राद्धाचा बॅनर लावायला गेली, 250 ते 300 रुपये नगरपंचायतची करपावती. हे लोक 50-50, 100-100 बॅनर एका टायमाला सभेला लावतात. मग 25-25, 30-30 हजार रुपये हे लोक खरंच चलन भरतात का, याबद्दल मला साशंकता आहे. आणि प्रशासनाला माझा प्रश्न आहे का बाबा तुम्ही हे फाडत नसेल तर फाडा आणि यांना सवलती का द्यायच्या? हे मोठे पुढारी आहेत म्हणून का? आम्ही व्यवसाय करतो, आम्ही रोडच्या कडेला ज्यावेळेस व्यवसायाचा एक जाहिरात म्हणून बॅनर लावतो, तो बॅनर तुम्ही अतिक्रमण आहे म्हणून काढून नेतात. मग ह्या लोकांना कारवाई का नाही?
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.